मी Ankush Laxman Mayekar, new Sai Samarth cooperative housing सोसायटीमध्ये राहतो, नालासोपारा पश्चिम. मला आज कमीत कमी वीस वर्षापासून डायबिटीसचा हे रोग चालू आहे किंवा ह्या आजारपणामुळे मला भयंकर त्रास झालेला आहे. मी भयंकर पथ्ये पाळली, भयंकर ठिकाणी जाऊन औषधं घेतली, निरनिराळ्या डॉक्टरांची औषधं घेतली, आयुर्वेदिक औषधं घेतली, परंतु आजपर्यंत जसा पाहिजे तसा मला अनुभव आलेला नाही. परंतु मला नरसाळे ताई भेटल्या, विनय नरसाळे विनय नरसाळे ताई भेटल्या, त्यांनी मला एक आपल्याकडील औषधाचा जो हे सांगितलं ते प्रो शर्करादी आणि एक शर्करादी अशा दोन प्रकारच्या गोळ्या मला त्यांनी ह्या घेण्यासाठी उपयुक्त उपप्रवृत्त केलं.
शर्करा.
त्यानंतर पहिली माझी जी डायबिटीसची परीक्षा होती, जे त्याचं जे प्रमाण होतं ते दोनशे तीनशेच्या आसपास होतं. परंतु मी साधारणतः एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे औषध चालू केलं. फक्त पंधरा दिवसातच माझं पहिल्या ह्याचं म्हणजे त्याचा निर्णय असा लागला की माझं जे डायबिटीसचं प्रमाण होतं ते सत्याऐंशी आणि साधारणतः एकशे तीस पस्तीसपर्यंत आलं. इतका चांगला अनुभव येईल अशी माझी कल्पना नव्हती, परंतु खरोखरच मी आश्चर्यचकित झालो की आज वीस वर्षाचा पेशंट निरनिराळ्या प्रकारच्या गोळ्या, निरनिराळ्या प्रकारची औषधं, निरनिराळ्या प्रकारचे डोस, आयुर्वेदिक काही औषधं घेऊनसुद्धा असा मला परिणाम झालेला नव्हता. त्यामुळे खरोखरच असं वाटते की हे खरोखर देवदूतासारखं मला येऊन भेटले आणि देवदूतासारखा माझ्यावर त्याचा परिणाम झाला. आणि मी आज आत्ता म्हणजे जवळजवळ माझा एक डोस नव्वद दिवसाचा पूर्ण झाला. आज मी साधारणतः शंभरच्या आत आणि दो दीडशेच्या आसपास माझा आज डायबिटीज चालू आहे. माझं पथ्यपाणी पहिल्याप्रमाणेच चालू आहे. उलटं थोडंफार खाण्यापिणं बी होते अधूनमधून काही कारणास्तव, तरी पण अजूनपर्यंत मला असा अनुभव आला नव्हता इतक्या वर्षात, वीस वर्षात तो अनुभव आज आलेला आहे. आणि आज माझी एकंदरीत स्मरणशक्ती किंवा एकंदरीत जो उल्हास, उमंग, उत्साह पाहिजे तो भयंकर प्रमाणात आलेला आहे. मी चांगल्या प्रकारे चाळीस पंचेचाळीस मिनटं अगदी जोरदार वॉकिंग करू शकतो.
अजून त्याबरोबरच माझे थोडेफार व्यायाम करू शकतो, ते करायची सुद्धा इच्छा होत नव्हती माझी काही काळापूर्वी, परंतु आता हे औषध घेतल्यापासून मला अजून काही ॲक्टिव्हिटी करावी असं वाटते. घरातील सुद्धा कामं करण्याची इच्छा होत नव्हती, परंतु आवर्जून आज घराची साफसफाई वगैरे करायची झाली तरी मला मागे हटावं लागत नाही, आनंदाने आणि उत्साहाने करू शकतो असा एक आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. खरोखरच ह्या विषयासाठी म्हणजे ह्या गोळ्यांसाठी आपण जर कोण तुम्ही जर भाषा डायबिटीस बाधित असाल तर त्याचा योग्य प्रकारे फायदा घ्यावा अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. मला जो फायदा झाला तोच फायदा तुम्हाला जरूर होईल याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकतो असं असं वाटते. तर जर कोणाला असं डायबिटीस असेल तर आपण सर्व मिळून एकमेकांना डायबिटीस मुक्त करूया अशी माझी स- सदिच्छा आहे.
मस्त.
हे बघा, या वेअरमोअर स्पेशल फाउंडेशन फाउंडेशनचं हे आहे आणि याच्यात रिया रिया मॅडम एम डी आहेत आणि त्याचबरोबर विकास गोपाल सी एम आहेत आणि त्याचबरोबर विकास पाटील धनंजय पाटील धनंजय पाटील हे या औषधाचं मेकिंग करणार आहेत, ज्यांनी गोळ्या बनवल्या आहेत ते हे धनंजय पाटील सर यांचे बहुत बहुत आम्ही उपयुक्त आहोत, त्यांचे आभार मानतो की ज्यांनी ह्या गोळ्या बनवून आम्हाला उपयुक्त केलं, आम्हाला या डायबिटीसमधून मुक्त करण्यात आलं.
फाउंडर धनंजय
धन्यवाद.
Thank you काका.